पाहिजे तितका पैसा मिळवण्यासाठी ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी केलेला 11 कवड्यांचा उपाय तुमच्यासाठीही प्रभावी ठरू शकतो. तो कसा करावा चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. तुमच्या घरात कधी पैशाची अडचण भासू नये आणि देवी लक्ष्मी नेहमी प्रसन्न राहावी यासाठी ज्येष्ठ पौर्णिमेला देवी लक्ष्मीच्या विशेष स्तोत्राचं पठण करून 11 कवड्यांचा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. धार्मिक मान्यतेनुसार ज्येष्ठ पौर्णिमेचा दिवस हा अत्यंत शुभ मानला जातो. ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी वटसावित्रीचं व्रत सुद्धा केलं जाणार आहे. या व्रतासोबतच तुमच्यासाठी 11 कवड्यांचा उपाय हा सुद्धा अत्यंत प्रभावी ठरू शकतो. ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीसोबतच कुबेराची पूजा करून सुद्धा व्रत पाळल्यास शुभफळ मिळू शकतात. शिवाय ह्या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमेचं व्रतही करतात. यंदा ज्येष्ठ पौर्णिमा 21 जूनला दिवसभर आहे, तर 22 जूनला शनिवारी सकाळी 7:31 ही तिथी असेल. या दिवशी अनेक शुभयोग घडत आहेत, म्हणूनच या दिवशी हा उपाय कोणत्या वेळेत कसा करावा तर ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी 11 कवड्या लाल किंवा पिवळ्या कपड्यामध्ये गुंडाळून घरातील देवघरात देवी लक्ष्मीच्या चरणी अर्पण कराव्यात. यानंतर देवी लक्ष्मीची पूजा करावी, तुपाचा दिवा लावावा आणि आपल्या कपाळावर हळद किंवा केशरचा टिळासुद्धा लावावा आणि यावेळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचं पठण करावं. शास्त्रानुसार असं सांगितलं गेलं आहे की ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला अष्टलक्ष्मी स्तोत्राचं पठण केल्यानं घरातील दारिद्र्य दूर होऊ शकतं आणि घरात देवी लक्ष्मीचा कायम निवास स्थापित होऊ शकतो. माता लक्ष्मीच्या कृपेनं घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. शिवाय आर्थिक लाभाची शक्यता निर्माण होऊ शकते आणि नोकरी असो वा व्यवसाय दोघांनाही गती मिळू लागते. घर आणि वैयक्तिक प्रगती होण्यासही मदत मिळू शकते. आता ही संपूर्ण पूजा आटपून झाली की देवी लक्ष्मीला प्रार्थना करून मग त्या कवड्या कपड्यासह कपाटात ठेवून द्याव्या. असं केल्यानं देवी लक्ष्मीची कृपा राहते आणि त्यामुळे धनाची कमतरता होत नाही आणि या ना त्या मार्गानं आपल्याकडे पैसा आकर्षित होण्यास मदत मिळू शकते. आता हा उपाय करायचा असेल तर ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेलाच करावा का? तर नाही, कोणत्याही महिन्याच्या पौर्णिमेला हा उपाय केला जाऊ शकतो. मात्र या दिवशी संध्याकाळी घरात कधीही अंधार ठेवू नये. अर्थात पौर्णिमा तिथीच्या दिवशी संध्याकाळी घरात कधीही अंधार ठेवू नये. या दिवशी संध्याकाळी देवी लक्ष्मी घरात येते आणि आशीर्वादाचा वर्षाव करते असं म्हणतात. या उलट अशा स्थितीत जर घरात अंधार असेल, घर अंधारात बुडालेलं असेल तर हे बघून देवी लक्ष्मी त्या ठिकाणी वास करत नाही अशीही मान्यता आहे. आता ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीला मखाण्याची खीर बनवून नैवेद्य अर्पण करण्याचंही सांगितलं जातं. मात्र हा पर्याय आहे, हा देवीचा आवडता नैवेद्य आहे असं म्हणतात. हा नैवेद्य अर्पण केल्यानं देवी लक्ष्मी लवकर प्रसन्न होते. म्हणून धन धान्य देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी मखाण्याची खीर देवी लक्ष्मीला अर्पण करावी असं सांगितलं जातं. मात्र ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी चुकूनही काळे कपडे परिधान करू नये. शास्त्रामध्ये असं सांगितलं गेलंय की ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी काळे कपडे परिधान केल्यानं व्यक्तीभोवती नकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतो. याचा माणसाच्या आयुष्यावर, नोकरीवर आणि व्यवसायावर खोलवर परिणाम होऊ शकतो. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे हिंदू धर्मात पौर्णिमेला खूप महत्त्व आहे. खास करून ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा शुभ मानली जाते. या दिवशी चंद्रदेव आपल्या पूर्ण रूपात दिसतात. म्हणून धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी गंगा स्नान, दान, सत्यनारायण व्रत आणि चंद्राला अर्घ्य देणं हे सुद्धा अत्यंत फलदायी मानले जातं. त्याचबरोबर ज्येष्ठ पौर्णिमेला वटसावित्रीचं व्रत सुद्धा केलं जातं. यंदा या वटपौर्णिमेचा सण शुक्रवारी 21 जूनला साजरा केला जाईल. त्याचबरोबर ज्येष्ठ महिन्याची पौर्णिमा तिथी ही 21 जूनला सकाळी 7:32 सुरू होणार आहे आणि 22 जून रोजी सकाळी 6:38 ही तिथी संपेल. आता 21 जून रोजीच ज्येष्ठ पौर्णिमेचं व्रत किंवा वटसावित्रीचं व्रत केलं जाणार आहे. त्याचबरोबर पौर्णिमेनिमित्त शनिवारी 22 जून रोजी स्नान आणि दान करण्यात येईल. ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी काळी मसूर, काळे तीळ इत्यादी काळ्या वस्तूंचं दान करणं निषिद्ध मानलं जातं. असं मानलं जातं की ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी काळ्या वस्तूंचं दान केल्यानं कुंडलीतील चंद्र कमजोर होतो आणि राहूवरही वाईट प्रभाव होतो. म्हणूनच या दिवशी पांढऱ्या वस्तू आवर्जून दान कराव्यात. तर आधी सांगितल्याप्रमाणे ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी वटसावित्रीचं व्रत सुद्धा केलं जाणार आहे. या व्रतासोबतच तुमच्यासाठी 11 कवड्यांचा उपाय हा सुद्धा अत्यंत प्रभावी ठरू शकतो. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.